महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आम्ही उपस्थित आहेत वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रीतीताई जयस्वाल यांच्या संपर्क कार्यालयात. आता वसमत विधानसभेचा मतदान हे अवघ्या वीस तारखेवर म्हणजे काही दिवसावरच येऊन टेकलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या जे प्रीतीताई जयस्वाल आहेत हे प्रत्येक गावागावामध्ये मतदारांपर्यंत भेटी घेत आहेत. कसा रिस्पॉन्स आहे, कसा प्रतिसाद आहे, काय सांगणार?
प्रतिसाद अतिशय चांगला आहे. कोण कोणतेही जेही समाज जे असतील, समजा ओबीसी असेल, मराठा असेल, अजून इतर समाजाच्या लोकांचाही प्रतिसाद एकदम अतिशय चांगला आहे. कारण की वसमत मतदारसंघामध्ये जे दोन प्रस्थापित नेते आहे तर यांच्यावर खूप जनतेची नाराजी दिसून येत आहे. जिथे जिथे ज्या ठिकाणी आमच्या भेटीगाठी होत आहे, गाव पातळीवर लोकांशी जे संवाद आमचा होत आहे त्या माध्यमातून तर असं वाटत आहे की यावेळेस युती आणि महाविकास आघाडी यांना लोक मतदान करणार नाही. आणि तिसरा पर्याय जसं जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की युतीच्या उमेदवाराला पाडा आणि महाविकास आघाडीचा जर उमेदवार तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तिसरा पर्याय बघा. आणि त्याच माध्यमातून अतिशय चांगला प्रतिसाद वंचित बहुजन आघाडीला मिळत आहे.
बरं, आता वरिष्ठ नेत्यांची कोणाची सभा होणार आहे? काही काही सभेचं आयोजन केलं आहे?
वसमत विधानसभेमध्ये येणाऱ्या सतरा तारखेला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ या ठिकाणी येणार आहे आणि दुपारी तीन वाजता त्यांची सभा या ठिकाणी जिल्हा परिषद ग्राउंड या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला विनंती करते की मोठ्या संख्येने, जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना बघण्यासाठी आणि त्यांचं भाषण ऐकण्यासाठी अवश्य उपस्थित राहावे.
महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांनी दहा वर्ष आमदारकी म्हणजे हे केलेली आहे. त्याच्यानंतर विद्यमान महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांनी बी पाच वर्ष आमदारकी केली. तर काय वसमतचा विकास असा कोणता झालेला नाही आणि कोणता व्हायला पाहिजे, काय वाटतं?
प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून प्रत्येक गाव पातळीवर मी पोहोचत आहे आणि गावातील जी परिस्थिती बघायला मिळत आहे ती अतिशय बिकट परिस्थिती अशी बघायला मिळत आहे प्रत्येक गावामध्ये. कारण की बऱ्याच ठिकाणी आज पण रोड नाही आहे, लाय दिवसभर लाईट नाही आहे, नळाला कुठे पाणी नाही आहे, दोन दोन तीन तीन विहिरीवर पूर्ण गाव त्या ठिकाणी पाणी म्हणजे त्या गावाला मिळतं. अशी दुरावस्था आज वसमत मतदारसंघामध्ये बघायला मिळत आहे. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की आपण या ठिकाणी आज विद्यमान आमदार हे सतत पाच वर्ष सत्तेत राहिलेले आमदार आहेत आणि ते म्हणतात की मी सव्वीसशे कोटी रुपयाचा निधी वसमत विधानसभेमध्ये आणला. तर अशी परिस्थिती बघितल्यावर तर असं वाटतं की तो सव्वीसशे रुपये निधी गेला कुठे? हा प्रश्न माझा त्यांच्यासाठी आहे की त्यांनी सव्वीसशे रुपयेचा जो निधी आणला तर तो कुठे वापरला?
कारण की आज एवढी दुरावस्था रस्त्यांची असेल ग्रामीण भागामध्ये आणि आज पण नळाला पाणी नसेल आणि दिवसभर लाईट नसेल, म्हणजे ही मूलभूत मूलभूत गरजा आहेत आणि त्याच अजून आपल्या मतदारसंघाच्या पूर्ण झालेल्या नाहीत. म्हणजे विकास कुठेच झालेला नाही मतदारसंघाचा असा प्रत्येक ठिकाणी दिसून येत आहे आणि यामुळे जनतेची तीव्र नाराजी विद्यमान आमदारावर आहे. आणि राहिली गोष्ट महाविकास आघाडीचे उमेदवार, तर यांचा तर दहा वर्षामध्ये काही संपर्कच नाही जनतेमध्ये. दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत त्यांचा काही संपर्क असा जनतेत राहिलेला नाहीये. ग्रामीण भागामध्ये जेव्हा आमच्या भेटीगाठी झाल्या त्यावेळेस लोकांचं असं म्हणणं होतं की आजपर्यंत ते आम्हाला या दहा वर्षामध्ये कधी विचारायला आले नाही, बोलायला आले नाही, आमच्या अडचणी जाणून घेण्यासाठी कधी ते आले नाही. आणि आज उमेदवारी डायरेक्ट त्यांना मिळालेली आहे महाविकास आघाडीकडून, तर जनतेची जी नाराजी त्यांच्यावर दिसून येत आहे त्या माध्यमातून मला नाही वाटत की महाविकास आघाडीसोबत जनता राहील. कारण की शेतकऱ्यांची कारखान्याच्या माध्यमातून जी शेतकऱ्यांची लूट झालेली आहे तो प्रमुख मुद्दा आम्हाला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळत आहे. शेतकरी अतिशय म्हणजे यांचा निषेधच व्यक्त करतायत की ऊसाला भाव जो यांच्या कारखान्यावर सव्वीसशे रुपये मिळतोय आणि बाजूच्या जिल्ह्यामध्ये ऊसाला भाव बत्तीसशे रुपये चालू आहे आणि त्याचमुळे ऊस उत्पादक शेतकरी अतिशय यांच्यावर नाराज दिसत आहे आणि त्याचमुळे महाविकास आघाडीला मतदान होणं शक्य नाही.
आता एक शेवटचा प्रश्न, लोकसभेला जे उमेदवार होते बी डी चव्हाण यांनी काही दिवसातच पक्ष प्रवेश घेतला, उमेदवारी लढवली लोकसभेची आणि लगेच त्यांनी म्हणजे सोडचिठी दिली. या अशा गोष्टीमुळे मतदानामुळे म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे जे मतदान आहे थोडी नाराजगी, काय आव्हान असेल?
आता हे प्रत्येक पक्षातच होत असतं. कोणताही नेता आज आपण बघत असाल याच्यामध्ये शिवसेनेमध्ये दोन गट पडलेत, राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेत, इकडचे नेते तिकडे गेले, तिकडचे नेते इकडे आले आणि त्याच प्रकारचं त्यांचा यांचाही प्रवेश त्याच माध्यमातून असं झालेला दिसत आहे. आणि ज्याची त्याची ती व्यक्तिगत इच्छा आहे, त्यांना काम कुठे करायचं कुठे नाही करायचं, पण याचं मतदानावर काही फरक खास फरक पडत नाही. कारण की त्यांच्या पाठीमागे जी जनता होती, ज्या जे त्यांना मतदान एवढं मोठं पडलेलं होतं ते फक्त वंचित बहुजन आघाडीचं मतदान पडलेलं होतं, हे त्यांचं व्यक्तिगत मतदान नव्हतं. आणि आज जे वंचित बहुजन आघाडीचं मतदान आहे ते आज पण त्याच जागेवर आहे, ते कुठे हललेलं नाही. आणि यावेळेस वंचित बहुजन आघाडीला साथ विशेष म्हणजे मराठा समाजाची पण आहे, ओबीसी समाजाची पण आहे, कारण की ओबीसी समाजातून मी येते आणि त्याचमुळे ओबीसी समाजाची साथ ही वंचित बहुजन आघाडीला मिळेल मिळालेली आहे आणि मराठा समाजाची साथ आहे आणि आमचे मागासवर्गीयांची सर्वांची साथ आमच्यासोबत आहे, सर्व समाजाची साथ आमच्यासोबत आहे. आणि त्याचमुळे जी बाळासाहेबांची भूमिका जी आहे की सर्व जाती धर्माच्या लोकांना एक समान वागणूक देण्याची, त्यांच्यासोबत न्याय करण्याची, कारण की ओबीसी ओबीसीचं जे आरक्षण ओबीसी आरक्षण बचाव यात्रा ही जी बाळासाहेबांनी काढली होती, त्यामुळे सर्व ओबीसी हे बाळासाहेबांच्या पाठीमागे आहे आणि त्याचमुळे ते बाळासाहेबांच्या उमेदवाराच्याही पाठीमागे आहे. त्यामुळे यावेळेस वंचित बहुजन आघाडीचा विजय हा निश्चितच वसमत विधानसभेमध्ये होणार आहे.
किती किती मतांनी आपला विजय होईल?
बहुमत, असंख्य बहुमतानीच विजय होणार आहे. आता तुम्हाला आकडा मी सांगू शकत नाही, पण आमचं ठराविक एक आकडा आता हे सर्वांनाच माहिती आहे. एवढं ठराविक मतदान महाविकास आघाडीकडे सुद्धा नाहीये, युतीकडे सुद्धा नाहीये आणि जे एक अपक्ष उमेदवार आहे, उभे आहेत जे महाराज ज्यांना म्हणतात तर त्यांच्याकडे सुद्धा नाहीये. त्यांची काउंटिंग झिरो पासून सुरू होणार आहे, पण आमचं जे ठराविक मतदान आहे हे आमचं पंचवीस हजाराच्या पुढेच चालणार आहे.
धन्यवाद. या होत्या वंचित बहुजन आघाडीच्या वसमत विधानसभेच्या उमेदवार. वसमत विधानसभेची जनता ही ते अ, महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही अ, युत्यावर नाराज आहे असं या ताईंनी सांगितले आणि वसमत विधानसभेची ही जनता अ, वंचित बहुजन आघाडीला नक्कीच यावेळेस अ, एक अ, म्हणजे विजय करेल असंही मत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या सतरा तारखेला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची वसमत या ठिकाणी अ, भव्य दिव्य अशी सभा सभेचं आयोजन करण्यात आले आणि या सभेला लाखोच्या संख्येनं अ, वसमत विधानसभेतील जनतेनं उपस्थित राहावं असं देखील आवाहन प्रीतीताई जयस्वाल यांनी केलेलं आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now, now and press the bell icon. Never miss an update.